सांगली जिल्ह्यात रेणावी, तालुका खानापूर येथील बाळकृष्ण यादव यांनी वयाच्या 70व्या वर्षी अन्न प्रक्रिया उद्योगात पदार्पण केलं. दोन्ही मुलांच्या मदतीनं त्यांनी माऊली फूड्स या ब्रँडद्वारे चक्कीफ्रेश आटा उत्पादनांचा या वयात स्टार्टअप उभारला आहे आणि त्यांची यशोगाथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगली जिल्ह्यातील जत, आटपाडी, खानापूर हे कायम दुष्काळी असलेले तालुके म्हणूनच ओळखले जातात. तालुक्याच्या पूर्वेला द्राक्षे तर पश्चिमेला ऊस आहे. सह्याद्री पर्वतावर पूर्वेला महादेव डोंगररांगा आहेत. त्यातील दोन डोंगररांगा खानापूर तालुक्यात आहेत. त्यापैकी रेवागिरी नावाची डोंगररांग विटा शहरापासून पूर्वेस सुरू होते. या डोंगररांगेवर विटा शहराच्या पूर्वेस 9 किलोमीटरवर कराड विजापूर रस्त्यावर दक्षिणेस रेणावी गाव आहे. इथेच श्री रेवणसिद्ध हे पवित्र व प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. गावातील बाळकृष्ण पांडुरंग यादव हे 70 वर्षे वयाचे शेतकरी आहेत. त्यांची सुमारे 10 एकर शेती आहे. वडिलांच्या मुंबईत कोळसा वखारी होत्या, त्यामुळे घरची आर्थिक स्थिती चांगली होती. बाळकृष्ण यांनी 10 वर्ष मुंबईतच वास्तव्य केलं आणि वडिलांना व्यवसायात मदत केली. त्यांच्या तरुणपणी 1983-84ला ते गावाकडे परत आले आणि शेती सुरू केली. त्यांनी शेतीत द्राक्षबाग, केळीची बाग यासारखे प्रयोग केले आणि ते यशस्वीही केले. पण दुष्काळाच्या संकटामुळं त्यांचा कौटुंबिक आर्थिक डोलारा ढासळला. यानंतर त्यांनी अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला. प्रक्रिया उद्योगाला लागणारा कच्चा माल, त्याची उपलब्धता, बाजारपेठेतील दर आदी बाबींचा अभ्यास केला आणि त्यासाठी मध्य प्रदेश, पंजाब या ठिकाणी गव्हांच्या बाजारपेठांना त्यांनी भेटीही दिल्या. विटा भागात कार्यरत कृषी विभाग आत्मा विभागाचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक मोरे साहेब यांनी पंतप्रधान अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची प्रकल्प योजनेची त्यांनी माहिती दिली आणि 30 लाखाचा प्रकल्प त्यांनी सुरू केला आणि त्यानंतर भांडवल उपलब्ध झाल्यानंतर आवश्यक यंत्रे राजकोट येथून खरेदी केली आणि विटा शहरालगत असलेल्या घानवड औद्योगिक वसाहतीत जागा भाड्या तत्वावर घेऊन माऊली फूड्स नावानं प्रक्रिया उद्योगाचा स्टार्टअप त्यांनी सुरू केला. प्रतिदिन 2.5 ते 3 टन गव्हावर तिथं प्रक्रिया केली जात होती. आता 100 टनापासून त्यांनी 400 टन आट्याच्या विक्रीपर्यंत मजल मारलेली आहे. दोन्ही मुलं वडिलांच्या खांद्याला खांदा लावून व्यवसायात राबत असल्यानं व्यवसाय वाढीस लागलेला आहे.